नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे पिंजर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून नृत्य करण्यात आले. या कार्यक्रमास PK. Jadhav sir, PP. Chavan sir तसेच विद्यार्थी वर्ग व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.